श्री स्वामी समर्थ. देवघराचे 45 नियम. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा. घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कोठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, जाणून घेऊया देवघरातील संबंधित काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. नंबर 1, तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. नंबर 2, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमध्ये विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 3, देवघरातील दिवा, समय, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. नंबर 4, देवघर असो किंवा उंबऱ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधी लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय माता लक्ष्मीचा कोप होतो. नंबर 5, एका घरात 2 शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांत, गणपती व शंख पूजू नये. नंबर 6, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे. नंबर 7, देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग नदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाचे किंवा पंचधातूचे असावे. अन्नपूर्णेची देवी हे देव असावेत. नंबर 8, देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोंची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानांचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. नंबर 9, देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे. नंबर 10, शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढे असावे. देवघरात एकाच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. नंबर 11, इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. नंबर 12, देवघरात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. नंबर 13, देवघरात नेहमी महादेवाचे पिंड ठेवावे, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाचे पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडाचे नसेल तर पितळाचे ठेवले तरीही चालेल. नंबर 14, देवघरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा करू नये. नंबर 15, मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. नंबर 16, देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. नंबर 17, देवघरात यंत्रे असल्यास ते कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावेत. नंबर 18, वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्ती असू नये. मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तींची पूजा केल्याने देवता नाराज होतात. नंबर 19, देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन किंवा जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. नंबर 20, देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर बेडरूम किंवा बेसमेंटमध्ये नसावं. देवघर हे नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेतच असावं. नंबर 21, देवघरात एकाच देवतेचे एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो नसावेत. नंबर 22, देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. नंबर 23, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर 24, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंड्याचा गणपती ठेवावा. नंबर 25, देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. नंबर 26, शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजे शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा भगवान शंकराचे आवडते दिशा मानली जाते. नंबर 27, भरपूर लोकांचा गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावीत, तर ती देवघरात असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. नंबर 28, आपल्याला आपले कुलदैवता किंवा कुलदैवत माहीत असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. नंबर 29, आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. नंबर 30, वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणे अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. यामुळे फुले सुकताच फेकून द्यावे किंवा नदीत विसर्जन करावे. नंबर 31, देवांना कधीच एका हाताने नमस्कार करू नये. नंबर 32, आपण देवघरात जो समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. नंबर 33. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. नंबर 34. समईमध्ये कधीही 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या असतात किंवा तुम्ही एक वात लावली तरीही चालते. नंबर 35. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांच्या फोटोंना अंगठ्याशेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिकेने या बोटाने कपाळावर टीका लावल्याने मनाला शांती मिळते. हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने टिळक लावणे देखील शुभ असते. शुक्र ग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्यामध्ये टिळक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी नांदते. नंबर 36. नैवेद्याच्या ताटात किंवा पाण्यात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवांना चालत नाही. नंबर 37. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. नंबर 38. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावायचा असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. नंबर 39. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. नंबर 40. देवघरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंट्याच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. नंबर 41. देवघरात शंख अवश्य ठेवावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्र मंथनातून लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. नंबर 42. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराचे पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराचे पीस मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. नंबर 43. हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास गंगाजल खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 44. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ते मोठ्या आवाजात म्हणायचे, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच.
नंबर 45. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे 45 नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण वाटली तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.